शेतकरी मित्रांनो, आपण ऊस कांडी लावण तर केली. कांडी लावण केल्यानंतर ऊस उगवायला कमीत कमी सात ते आठ दिवसाचा वेळ हा जात असतो. तर ह्या सात ते आठ दिवसाच्या मधल्या वेळामध्ये आपण कधीही ऊसातला आंतरपीक, भले ते कुठलंही असो, आंतरपीक म्हणजे आता इथं आपण काय केलंय तर सोयाबीन आणि भुईमुग टोकलेला आहे. हे टोकन केल्या केल्या आपल्याला हे जमिनीच्या वर सुद्धा तण दिसत आहे. बघा, हे कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये तण आहे. तर आपल्याला आता इथं काय करायचं आहे तर माझं पीक तर उगवलं पाहिजे, माझ्या मुख्य पिकापासून तरी उत्पादन पाहिजे, म्हणजे माझा ऊस उगवला पाहिजे, माझं सोयाबीन भुईमुग उगवलं पाहिजे आणि हे तण तरी शंभर टक्के मेलं पाहिजे. तर अशा वेळेला नेमकं कुठलं तणनाशक मारायचं आहे तर लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आत्ता जर हे आंतरपीक केलं नसतं, परत एकदा लक्षात घ्या, जर आपण आंतरपीक केलं नसतं तर आपण या ठिकाणी ॲट्राझिन म्हणजे ॲट्राटाप हा पन्नास टक्के डब्ल्यू पी नावाचा घटक असतो, तो आपण घेतला असता, ॲट्राझिन नावाचा घटक. परंतु आपण इथं काय केलेलं आहे तर आंतरपिकं केलेली आहेत, त्यामुळं आपण इथं कुठलं तणनाशक वापरतोय तर आपण इथं वापरतोय हे ऑक्झिफ्लोरपेन तेवीस पॉईंट पाच टक्के घटक असणारं. आज मार्केटला तुम्ही गेलात तर गोल किंवा गॅलिगन नावाचं हे प्रसिद्ध तणनाशक आहे. हे आपण प्रतिपंपाला आपला सोळा लिटरचा पंप आहे म्हणून सोळा मिली वापरतोय, प्रति एक लिटर पाण्याला एक मिली असं त्याचं प्रमाण आपल्याला वापरायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय वापरतोय, ऑलरेडी आपल्या शेतामध्ये गवती तण पण आलेले आहेत आणि गोल पानाची पण तणं आलेली आहेत. याच्याकरता आपण वापरतोय पॅराक्वाट डायक्लोराईड चोवीस टक्के एस सी एल नावाचा घटक, म्हणजे काय वापरतोय GRAMOXONE नावाचं थोडक्यात आपण औषध वापरतोय. ते किती वापरतोय तर प्रतिपंपाला शंभर मिली. लक्षात घ्या, आता आपलं पहिलं औषध झालं गोल नावाचं पंधरा मिली, GRAMOXONE नावाचं शंभर मिली. आता हे कंपन्यांची नावं काही असू देत, आपल्याला आतल्या घटकाशी मतलब आहे. आता लक्षात घ्या, आता ह्याच्यामध्ये आपण काय वापरतोय हे आणखी लक्षात घ्या. ह्या तिसरं तणनाशक आपण ह्याच्यामध्ये आता मिक्स करतोय की जे टू फोर डी. आता हे टू फोर डी तर सगळ्यांना माहीतच आहे. टू फोर डी आपण वापरतोय शंभर मिली प्रतिपंपाला. आता लक्षात घ्या, आपण हे टू फोर डीच का वापरतोय. बऱ्याच वेळेला तुम्हाला शेजारी कापूस किंवा द्राक्ष भाजीपाला अशी पिकं असतील तर टू फोर डी वापरता येत नाही. अशा वेळेला टू फोर डी न घेता आपण या ग्रामोक्झोन गोलमध्ये ग्लायसेल नावाचा घटक घेऊ शकतो. ग्लायसेल घेत असताना दोनशे मिली आपण प्रतिपंपाला वापरायचा आहे किंवा ग्लायसेल नसेल तर आपण मिरा एकाहत्तर म्हणजे ग्लायफोसेट एकाहत्तर टक्के घटक असणारा मिरा एकाहत्तरची एक पुडी ह्या तणनाशकात मिक्स करून वापरू शकतोय. तुम्ही आता बघताय हे स्वतः आम्ही प्रयोग प्रयोग नाहीच, हा सक्सेसफुल गोष्ट आहे थोडक्यात. हे आम्ही यशस्वीरित्या हे सगळं करतोय आणि आम्ही केल्यानंतरच म्हणजे भले नुकसान झालं तर आमचं, यशस्वी झाला तर तुम्ही, म्हणजे अपयशी झालो तर त्याचं श्रेय आमच्याकडं, पण यशस्वी झाला तर ते श्रेय आम्ही तुम्हाला देतोय. म्हणजे हे तुम्ही शेतकरी बंधूंनो लक्षात घ्या की कुठलीही गोष्ट तुम्हाला आम्ही सांगत असताना जोपर्यंत आमचा स्वतःचा वैयक्तिक प्रयोग यशस्वी होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला कुठलीही गोष्ट सांगत नाही आहोत. त्यामुळे तुम्ही बिनधास्त वापरा. तुमच्या पिकाला काही झालं तर आम्ही जबाबदार आहे. मार्केटला ही गॅरंटी कोणीही घेत नाही आहेत. आम्ही स्वतः तुम्हाला गॅरंटी देतोय, कारण तेवढं आम्ही राबलोय. गेली एकवीस वर्ष आम्ही तनामनानं डायरेक्ट शेतामध्ये प्रत्यक्ष काम करत असताना आम्ही स्वतः आहोत का हा व्हिडिओ मी स्वतः रेकॉर्डिंग करत आहे. तणनाशकवाली माणसं तणनाशक मारत आहेत, तुम्ही इथं बघताय. हे प्रमाण जे घेतोय ते तुमच्या समोर सगळं प्रमाण घ्यायचं चालू आहे. तुमच्या कुठल्याही पिकाला, कुठल्याही पिकाच्या केसालाही पानालाही धक्का लागला तर त्याला मी स्वतः जबाबदार आहे. ही तणनाशकं तुम्ही बिनधास्त वापरा. तुम्हाला काही प्रॉब्लेम आला आमचा व्हॉट्सअप क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशीवर आम्हाला मेसेज करा. तुम्ही फोनसुद्धा करू शकताय, परंतु फोन प्रत्येक फोनला आम्ही जर कामामध्ये असेल तर लगेच रिप्लाय नाही येत. रिप्लाय लगेच नाही आला तर मेसेजला तरी रिप्लाय तुम्हाला नक्कीच येईल. तर हे झालं आपण कुठल्या प्रकारचं तणनाशक मारायचं हे. आपण इथं आता टू फोर डीच का वापरलं लक्षात घ्या, कारण पावसाळ्यामध्ये आपण हे पीक आडसाली पीक घेतोय. या वेळेला वेलाची तणं भरपूर असतात आणि वेल हे ग्लायसेलनं मरत नाहीत, ग्रामोक्झोननं मरत नाहीत, गोल या तणनाशकानं सुद्धा मरत नाहीत. जर तुम्हाला तुमच्या शेतातील वेल मारायचे असतील तर तुम्हाला ह्या टू फोर डी हे तणनाशक मिक्स केलंच पाहिजे. यांचं प्रमाण जर चुकलं तर तण मरणार नाहीत. परत एकदा लक्षात घ्या, गोलचं प्रमाण प्रति लिटरला एक मिली, ग्रामोक्झोनचं प्रमाण पंधरा लिटर पाण्याला शंभर मिली हे प्रमाण आहे. टू फोर डीचं प्रमाण शंभर मिली आहे. ग्लायसेल ग्रामोक्झ ग्लायसेलचं किंवा मिरायकादाची एक पोळी शंभर ग्रॅमची, ग्लायसेलचं दीडशे ते दोनशे मिली.
हे प्रमाण समजा तुम्हाला वाटेल की जास्त आहे, पिकावर परिणाम होईल, जमिनीवर परिणाम होईल. जमिनी ऑलरेडी आपल्या सुदृढ आहेत, जमिनीमध्ये भरपूर जीवाणू आहेत. जसं आपण आजारी पडल्यानंतर आपल्या शरीरातल्या काही पेशी मरतात, परत रिकवर होतात, परत आपोआप जन्मतात, तसं या जमिनीमध्ये ज्यावेळेला तुम्ही अन्न खायला देणार, तुम्ही खतं देणार, त्यावेळेला आपोआप ही रिकव्हरी होणार आहे. त्यामुळं सेंद्रिय आणि रासायनिकचा मिलाप करून आपण शेती करूया. या उपायाप्रमाणे शेती करा. ही तणनाशकं जर तुम्ही मारलीत तर तुमची सगळी तण शंभर टक्के नष्ट होणार आणि तुमचं पीक चांगल्या प्रकारे येणारच. हा शंभर टक्के आमचा दावा आहे. नमस्कार.